सुधाकर अंभोरे यांच्या प्रवेशाने चंद्रपूर शहर काँग्रेसला बळकटी मिळेल, खासदार प्रतिभा धानोरकर. लोकसभेतील अभूतपूर्व यशानंतर अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात विविध स्तरातून पक्षप्रवेश होत असून दिनांक 8 जुलै रोजी दादर स्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी कार्यालयात सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सुधाकर अंभोरे तसेच चंद्रपूर वणी आणि लोकसभेत उल्लेखनीय कार्य करणारे व्यावसायिक राहुल तायडे यांचा पक्षप्रवेश नाना पटोले प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी चंद्रपूर लोकसभेच्या खासदार प्रतिभा धानोरकर, राजुरा विधानसभेचे आमदार सुभाष धोटे प्रामुख्याने उपस्थित होते. या पक्षप्रवेशानंतर बोलताना खासदार धानोरकर म्हणाले की काँग्रेस पक्ष हा धर्मनिरपेक्ष पक्ष असून सर्वसमावेशक आहे. अंभोरे यांच्या पक्षप्रवेशाने पक्ष आणखी मजबूत होणार असून त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी आमदार सुभाष धोटे म्हणाले की सुधाकर अंभोरे यांनी काँग्रेस पक्षाच्या मजबूतीकरिता कार्य करावे व पक्षप्रवेशाबद्दल सुधाकर अंभोरे व राहुल तायडे यांना शुभेच्छा दिल्या.